हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघू शकता, मी आत्ताच ब्लाऊज शिवून जे आहे ना उठले आहे. तुम्ही बघू शकता किती वाजले आता, 5:30 वाजले. चैतू शाळेतून आलेला आहे आणि हे बघा कशी पुळी आलेली आहे इथं. अशी पुळी काय येते काय माहिती. तर मी तुम्हाला आज किती ब्लाऊज शिवले, आज दिवसभरात किती ब्लाऊज शिवले आणि आजचं बोटनेक ब्लाऊजचं डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि आज मी दिवसभरात किती ब्लाऊज शिवले ते सुद्धा तुम्ही नक्कीच बघा. तर मग तुम्हाला मी आजचा शिवलेला ब्लाऊज दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, मी हा एक ब्लाऊज शिवलेला आहे आत्ताच. हे बघा, खाली त्याचे चिनकं पण पडलेले आहेत, बघू शकता. तर मी हा ब्लाऊज सहज दाखवला, म्हटलं कसं आहे माहिती आहे का, आयडिया येऊन जाती बऱ्याच मैत्रिणींना, कारण की मला बऱ्याच ताईंच्या ना कमेंट आलेल्या आहेत की ताई नेटमध्ये पफ स्लीव्ज दाखवा म्हणून कटिंग आणि त्याची स्टिचिंग. तर ह्या ब्लाऊजची मी पफ स्लीव्ज घेतलेली. पहा, नेटचं ब्लाऊज आहे आणि ऑर्गनाईज नाही का ती साडी, और त्याच्यामधली साडी आहे ही. तर हे बघा, तर बोट नेकमध्ये या पद्धतीने. तर ह्या ब्लाऊजचं साईज झाली तर 38 साईजचं ब्लाऊज आहे हे आणि छान असं मी आता स्टिच करून घेतलं. आणि हे बघा, पफ बाही आहे, त्याशिवाय याला पोटली बटन पण मी इथं दिलेलं आहे लावून. हे बघा, दोन्ही साईडनी छान असं आपलं तयार झाले आणि ह्या ब्लाऊजचा लुक खरंच खूपच छान दिसतो आहे. आणि बॅक जो आहे तो आपण मटका गळा घेतलेला आहे. तर याचा लुक खरंच छान दिसतो. कुणाला शिवायचा असेल तर शिवा. आपल्याला याला नॉड पण बनवायचे आहे. तर मी नेटच्याच कपड्याची जी आहे ना नॉड बनवणार आहे. मी थोड्या वेळाने ती बनवून घेणार आहे. आणि बॅक हुक घेतलेला आहे. फ्रंट पार्टला पूर्ण पॅक घेतलेला आहे, कारण की त्या ताईंना म्हणजे त्यांच्या मुलीला पण घालता येईल आणि त्यांना पण घालता येईल अशा याच्याने त्यांनी हा ब्लाऊज जो आहे तो शिवलेला आहे. या ब्लाऊजवरची ना मी तुम्हाला साडी पण दाखवते वाटलंच तर. खूप सुंदर साडीचा लुक पण आहे. इथंच मी आता पेपर कटिंग करून घेतलं होतं, पण व्हिडिओ वगैरे काही शूट केलेला नव्हता. हे बघा, ही त्या ब्लाऊजवरची साडी आहे. बघा या पद्धतीने खूप सुंदर याचा लुक आहे, मस्त आहे. तर मी आजचे शिवलेले मी तुम्हाला ब्लाऊज पण दाखवते. हे बघा, आता हा जो ब्लाऊज आहे ना हा त्यांच्या नंदेचाच आहे. हे बघा, सिंपल कटोरी ब्लाऊज आहे. हे बघा, सिंपल गोलगळा, नॉट टाकलेली आहे आणि असे फुलं टाकलेली आहेत. कटोरी ब्लाऊज 32 साईजचं ब्लाऊज आहे, एल्बो बाही अशा पद्धतीने. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे.
हा बघा, आणि त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे. हे तिन्ही पण ब्लाऊज जे आहेत ना हे वेगवेगळ्या कस्टमरचे आहेत. ह्या कस्टमरचे ब्लाऊज 3 होते, त्याच्यापैकी 2 झालेले आहेत. आणि बघा इथं खालीच आहे हा पण ब्लाऊज, हे बघा हा एक स्टिच करायचा आहे याच्यामधलाच. पण मी वेगवेगळे का शिवले ते पण सांगते, कारण की एवढे पण ह्या 3 कस्टमर होते, तिन्ही कस्टमरचे तिन्ही पण बाया ब्लाऊज घ्यायला येणार आहेत आणि तिन्हींचे पण मी काय केलं मग एक एक दोन दोन एक एक दोन दोन त्यांचे काढलेले आहेत, म्हणजे कोणीच नाराज व्हायला नको. हे बघा अशा पद्धतीने हा एक ब्लाऊज ह्या कस्टमरचा, हा मापाचा ब्लाऊज आहे त्यांचा. आणि ह्या साडीवरचा आपण ब्लाऊज स्टिच केलेला आहे जो तुम्ही बघितला. आणि हा आहे एक दुसऱ्या कस्टमरचा. ह्या कस्टमरचे आपले ब्लाऊज जे आहेत ना ते 4 ब्लाऊज आहेत, तर त्याच्यापैकी 2 ब्लाऊज राहिलेले आहेत जे इथंच आहे बघा पडलेले. हे बघा हे 2 ब्लाऊज आहेत, हे 2 ब्लाऊज राहिलेले आहेत. आणि हे जे ब्लाऊज आहेत हा एक झालेला आहे आणि ह्या कस्टमरचा हा एक झालेला आहे. म्हणजे मी असे 3 कस्टमरांचे 2 2 2 2 ब्लाऊज जे आहेत ना स्टिच करून ठेवलेले आहेत. तर बघा या पद्धतीने छान असं ब्लाऊज आहे 32 साईजचं. थोडासा बघा या पद्धतीने हा एक आहे त्या कस्टमरचा. व्हिडिओ कधी कधी ना आडवा होऊन जातो, उभा होऊन जातो. त्यांना हा एक म्हणजे एका कस्टमरचे हे 2 ब्लाऊज स्टिच केले, हे एका कस्टमरचं 2 ब्लाऊज आहे याच्यापैकी हा एकच झालेला आहे. आणि ह्या कस्टमरचे 3 ब्लाऊज आहेत तर त्याच्यापैकी 2 झालेले आहेत तर एक राहिलेला आहे. आणि ह्या कस्टमरचं पण 3 ब्लाऊज आहेत, 3 ब्लाऊज आहेत ह्या साडीवरचं, पण त्याच्यापैकी आपण जे आहे ना हा एकच स्टिच करून घेतलेला आहे. तर मग चला आता ह्या कस्टमरचे अजून पण ब्लाऊज आहेत जे मी तुम्हाला दाखवते. हे बघा याच्यामध्ये हा एक ब्लाऊज आहे ह्या कस्टमरचा आणि एक जो आहे ना, सॉरी ह्या कस्टमरचे 2च ब्लाऊज आहेत, हा एक आणि हा एक. त्याच्यापैकी एक दिला आहे मी त्यांना आणि एक जो आहे ना बरेच अस्तर आहे ना ब्लाऊज जे आहेत ना अस्तरांमुळे राहून जातात. तर मग मी आज असे एकूण 4 ब्लाऊज शिवले, तेही अस्तरचे, आणि अस्तरचे ब्लाऊज 4 शिवलेले आहेत आणि त्याचबरोबर आपण एक ब्लाऊज डिझाईनचा शिवलेला आहे. तर मग चला मी आता चहा वगैरे पिणार आहे, कारण की खूप टाईम झालेला आहे. चहाची केव्हाची तलप आलेली होती पण चहा पिले नाही, म्हटलं ब्लाऊज सगळा झाला तेव्हाच चहा पिईन म्हणून. तर मग चला तुम्हाला ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि शिवण क्लास कोणी कोणी जॉईन केला तो सुद्धा मला नक्कीच सांगा. तर मग चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.